कसं आहे की आता हे satish bhosale <clears throat> यांचे आधी काही व्हिडिओ झाले. पहिल्या व्हिडिओमध्ये ते अगदी ते बॅटनी एका माणसाला अतिशय निर्दयीपणे मारताना दिसत आहेत आणि त्याच्यानंतरचा जो व्हिडिओ आला त्याच्यात रक्तबंबाळ अवस्थेत एक माणूस हॉस्पिटलमध्ये नेताना त्यांचा तो व्हिडिओ बघितला आणि वाटलं की कोण आहेत हे satish bhosale आणि काय करतायत. त्यांची जेव्हा सगळी माहिती घेतली आणि त्यांचे जे व्हिडिओ समोर आलेत ते, आणि ते त्यांनी बऱ्यापैकी बरेचसे व्हिडिओ त्यांच्या इंस्टाग्रामवर टाकलेले होते. म्हणजे असं हे दाखवायचं की मी किती पैसेवाला आहे, माझी किती दहशत आहे, आणि ही दहशत निर्माण करून पैसे वसूल करणं, हफ्ते गोळा करणं, ह्या सगळ्या ज्या प्रक्रिया चालू होतात ना, म्हणून मग पोलीस पण त्यांना यंत्रणा त्यांना घाबरते, त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले जात नाहीत, त्यामुळे सामान्य लोकांना न्याय मिळताना दिसत नाही. आणि मग ह्यांच्यावर सुरेश धसांसारखी लोकं असतात जो त्यांना राजाश्रय देतात आणि म्हणून यांच्यावर कुठचेही गुन्हे दाखल होत नाही. हे आपण एकदा नाही आता अनेक वेळा बघून झालंय. तर मला असं वाटतंय की हा आका तर तो हा दुसरा बोका काय खोका काय, हे सगळे टर्मिनॉलॉजीच कुठून आली आहे तेच काही कळत नाही. नाही, आता खोक्यांचा आका म्हणजे सुरेश धसच आहेत आणि त्यांचा तो कार्यकर्ता इतका एक नाही, आपण त्यांचे अनेक व्हिडिओ बघितले आहेत, ऑडिओ ऐकले आहेत, ते एकदा त्यांच्या घरी जातानाचा व्हिडिओ देखील बाहेर आलाय. ह्याच्यावरनं दिसतंय की हे सगळ्यांचा राजाश्रय आहेच त्यांचा. नक्कीच प्रश्नच नाही. एवढी प्रचंड कॅश एका ह्याच्यात तो असे नोटांची बंडलं फेकतानाचा, दुसऱ्या व्हिडिओमध्ये तो आणि त्याचा मित्र समोरासमोर बसलेत आणि गाडीत पैसे उधळतानाचा, त्यानंतर एका व्हिडिओमध्ये तो घरी बसलाय आणि अशी नोटाची बंडलं अशी फेकताना दिसतोय आणि मग ती सगळी अशी गोळा करून तो ती जी विकृती आहे ना ती कुठेतरी आता याच्यावर कारवाई तर नक्कीच झाली पाहिजे. म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी किंवा या सगळ्या पोलीस यंत्रणेनी, अँटी करप्शन ब्युरोनी, कारण हा पैसा आला कुठून? नंतर मला असं कळतंय की तो त्याच्या घरी दरोडे वगैरे घालणं हे तर अगदी सर्रास होत होतं आणि अशा लोकांना सुरेश धस पाठीशी घालतायत. तर आत्तापर्यंत ते लढताना दिसत होते 3 महिने, आता त्यांनी पुन्हा लढावं आणि अशा माणसाला जेलमध्ये टाकण्याचं सत्कृत्यसुद्धा सुरेश धसांनी करावं. कारण हा माणूस आता त्याच्या दोन्ही हातात सगळ्या एवढ्याल्या चेन्स त्यांनी घातल्या आहेत, गळ्यात घातल्या आहेत, सगळ्या बोटात अंगठ्या आहेत. हे आलं कुठून हा पैसा आणि कोणाच्या आशीर्वादाने हे सगळं चाललंय? सुरेश धसांना आता खूप उत्तरं देण्याची गरज आहे आणि ते देतील अशी माझी अपेक्षा आहे. SIT आता कुठे कुठे SIT बनवणार आणि किती ठिकाणी बनवणार, झाली तर चौकशी तर पूर्ण झाली पाहिजे. खरं तर साध्या पोलीस स्टेशननी चौकशी योग्य पद्धतीने करणं अपेक्षित आहे, पण तसं होत आहे का? प्रत्येक ठिकाणी आपल्याला SIT लावा, CID लावा, CBI लावा, कशासाठी? पोलीस करतायत काय? त्यांचं काम काय आहे? साधे आरोपी ते शोधू शकत नाहीत, सारे असे जे लोक आहेत त्यांच्या विरुद्ध कारवाई करू शकत नाहीत, तर पोलिसांचा आता आपण ते बंद करून टाका आणि मग SITच बनवा. आत्ताच्या घटकेला मला असं वाटतंय की सुरेश धसनं ते वन ऑन वन त्यांची फाईट चालली आहे. म्हणजे त्यांनी धनंजय मुंडेंविरोधात बोलले म्हणून मुंडे त्यांना त्रास द्यायला लागले आणि हे satish bhosale प्रकरण बाहेर आलं, तर आता त्याच्या काउंटर म्हणून त्यांनी आता ईडीत लिहितोय की काय, असं मला प्रथम दर्शनी तरी वाटतंय. पण मी तर म्हणते खरंच असं झालं पाहिजे, या सगळ्या राजकारण्यांनी एकमेकांची अगदी डोकी फोडून घ्यावी आणि सगळी त्यांची जी कांड आहेत ना ती सगळी बाहेर काढावी आणि ते लढायला पाहिजे लोकांनी, ते लावून धरायला पाहिजे माध्यमांनी, आणि हे सगळं घाणं जे घाण काळं चित्र आहे ना महाराष्ट्राचं ते बाहेर आलं पाहिजे.